अनेकांचे घाती ज्याच्या निवतील चित्ती, तेची ओळखावे पापी, निरयवासी शीघ्रकोपी. कान पसरोनी ऐके वदे दृष्टवाणी, तुका म्हणे भांडा धीर नाही ज्याच्या तोंडा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज पापी लोकांबद्दल अभंगात म्हणतात की, दुसऱ्यांचा घात झालेला पाहून ज्यांना आनंद होतो असे लोक पापी आहेत असे समजावे. जो मनुष्य दुसऱ्यांच्या दुःखात सुख समजतो तो पशुसमानच आहे. शीघ्रकोपी मनुष्य अंती नरकाला जातात. ज्याला परनिंदा, वाईट बोलणे ऐकायला, बोलायला आवडते तोही पापीच आहे. जो वाईट गोष्टी कान टवकारून ऐकतो आणि त्या गोष्टीच बोलतो तोही तितकाच पापी आहे जितका पाप करणारा. तुकाराम महाराज म्हणतात, भांडखोर व ज्याच्या तोंडाला धैर्य नसलेला मनुष्यही असाच पापी असतो ज्याचे तोंड ताब्यात नाही. जो आपल्या तोंडाला येईल ते बोलून माणसाला दुखवितो असा मनुष्य देखील पापीच आहे. रामकृष्ण हरी.